राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांसमोर अनवाणी आणि आदिवासी पोशाखात पद्मश्री पुरस्कार स्वीकारणाऱ्या तुलसी गौडा तुम्हाला आठवत असतीलच. वृक्षमाता, एन्सायक्लोपिडिया ऑफ द फॉरेस्ट अशी ओळख असलेल्या तुलसी गौडा आज आपल्यात नाही. वृद्धापकाळाने वयाच्या शहाऐंशीव्या वर्षीच त्यांचं राहत्या गावी नुकतंच निधन झालं. त्या मूळच्या उत्तर कन्नड जिल्ह्यातील अंकोल तालुक्यातील हन्नाली या गावच्या. आयुष्यातील एकटेपणा दूर करण्यासाठी जोपासलेल्या वृक्ष संवर्धनाच्या आवडीतून पुढे त्यांनी झाडं आणि वनस्पतींबद्दलचं अद्भुत ज्ञान मिळवलं. इतकं की देशात त्यांची वृक्षमाता, जंगलाचा विश्वकोश अशी ओळख मिळाली. त्यांनी आयुष्यभर पर्यावरण रक्षण आणि झाडं झाडांची निगा राखण्याचं काम केलं. त्यांच्या विलक्षण परिश्रम आणि समर्पणामुळे त्यांना दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांसमोर वनौषधी आणि वनस्पतींच्या संवर्धनात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय भूमिकेची दखल घेऊन त्यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. हा पुरस्कार स्वीकारताना त्या पारंपरिक आदिवासी वेशभूषा करून अनवाणी उभ्या होत्या. तेव्हा त्यांच्या साधेपणानं देशभरातील लोकांची मनं जिंकली होती.